आपली श्रीमंतीची व्याख्या सोपी आहे. ज्याला दररोज एक फळ व एक भाजी खाण्यास मिळते तो श्रीमंत व ज्या व्यक्तीला कोणतीही एक डाळ खाण्यास मिळते तो संतुलित.
निव्वळ शेतीवर अवलंबून राहिल्यास आपल्या आर्थिक गरजा पूर्ण होत नसतात. यासाठी आपण आपल्या आर्थिक साक्षरता पूर्ण व्हावी यासाठी आपण प्र हा प्रयत्न करणार आहोत.
शेतीचा पूरक व्यवसाय करून दर काही महिन्याला आर्थिक मिळकत व्हावी म्हणून पंचक्रोशी स्थानिक फळांची लागवड करू. जसे पेरू, आंबा, डाळिंब, सीताफळ, रामफळ या फळांची लागवड केल्यास आपली फळांची गरज पूर्ण होईल व त्याचबरोबर दर काही महिन्याला आर्थिक मदत होईल.
आपण जवळचे पाच गाव निवडले आहेत. यांचे शिवार एकमेकांना लागून असल्यामुळे हे एकमेकांना मदत करतील. त्यामुळे मजुरांच्या समस्येवर मात करता येईल. प्रत्येक गाव वेगवेगळे फळ, भाज्या व इतर पीक त्यांच्या शेतात पिकवणार.
प्रथम या पाच गावाचे फळं व भाज्यांची गरज पूर्ण झाल्यावर उरलेला माल आपण मार्केटमध्ये पुरवणार. जर उत्पन्न उच्च प्रतीचे झाले तर हाच माल एक्सपोर्ट करण्यासाठी एकमेकांना मदत करते. सेंद्रिय शेती केली तर आरोग्य चांगले राहील.
लहान उद्देश: एक, पैशाची बचत होईल. दोन, पेट्रोल बचत. तीन, आरोग्य चांगले राहील. चार, आपसातील स्नेहभाव वाढेल. पाच, सहकार्य वाढेल. सहा, मानसिक स्वास्थ्य लाभेल. सात, दलालीची समस्या सुटेल.